ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
फेब्रुवारीला शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढली जाणार. आम्ही मार्ग जरी बदलला असला तरी तत्व बदलली नाहीत. जोगेंद्र कवाडे. दीक्षाभूमी ते चैत्यभूमीपर्यंत चौदा फेब्रुवारीला शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढली जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय अध्यक्ष पी आर पी जोगेंद्र कवाडे यांनी दिली. सांगलीमध्ये कवाडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते. आम्ही मार्ग जरी बदलला असला तरी तत्व बदलली नाहीत. पूर्वी पण आणि आत्ता पण सत्तेत असलो आणि नसलो तरी सुद्धा जनसामान्यांच्या प्रश्नासाठी आम्ही आंदोलन करत राहणार, असे सांगून कवाडे पुढे म्हणाले, अनेक कायद्यांचा गैरवापर होत असतो, मात्र ॲट्रॉसिटी कायद्याबाबत समाजात गैरसमज पसरवला जात आहे.
आमची जी एकनाथ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेसोबत जी आघाडी झालेली आहे त्या निमित्तानं आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाने नागपूरच्या दीक्षाभूमीपासून मुंबईच्या चैत्यभूमीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राच्या पस्तीसही जिल्ह्यांना कव्हर करत संपर्क साधत शिवशक्ती भीमशक्ती आशीर्वाद यात्रा काढण्याचा निर्णय घेतलेला आहे. फेब्रुवारी महिन्याच्या चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे येतो काय? व्हॅलेंटाईन प्रेमाचा दिवस. कदाचित व्हॅलेंटाईन डेपासून या यात्रेला सुरुवात करण्याचा आमचा मानस आहे. त्याची आता तयारी होते आहे, ब्ल्यू प्रिंट तयार होते आहे संपूर्ण, कसे रूट घ्यायचे, कुठून जायचं, सर्व महाराष्ट्र कव्हर करायचा. म्हणजे
याची सुरुवात कुठून होणार?
नागपूर दीक्षाभूमी नागपूर ते एंड होणार मुंबईच्या चैत्यभूमीवर.
कुणाच्या हस्ते वगैरे काय अजून?
काय
कुणाच्या हस्ते सुरुवात होईल असं?
आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलवू ना सुरुवात करण्यासाठी.
पण किती लोक सोबत वगैरे असतील काय?
सोबत कमीत कमी सोबत चालणारे आमचे कमीत कमी दोन हजार कार्यकर्ते तरी असतील आणि सोबत त्यांच्या गाड्यांचा ताफा वगैरे जो काही आहे तो.
काय उद्देश काय यामागचा?
हां,
उद्देश काय यामागचा?
यामध्ये फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा, शिवाजी महाराजांचा समतेचा आणि बंधुत्वाचा संदेश महाराष्ट्रातील जनतेपर्यंत पोहोचवणं आणि समाजामध्ये मैत्री आणि बंधुभाव ची भावना निर्माण करणं. आणि शिवशक्ती भीमशक्ती या दोन शक्ती एकत्र आल्यात तर महापुरुषांना अपेक्षित परिवर्तन, सामाजिक परिवर्तन महाराष्ट्रात निश्चितपणे घडून येईल ही भावना.